कथेचं नाव आहे एका तळ्याच्या काठी. ते एक विशाल शांत असं तळं होतं. गावाच्या अगदी एका अंगाला निवांत जागी. तळ्यात कमळं होती. बाहेर गर्द हिरवी मखमल, कडेनं सावली धरून झाडं. वर्षानुवर्ष ऊन पाऊस वारा झेलत ती तशीच भंग न पावता उभी होती. त्यांना हेही ठाऊक नव्हतं की सावलीला कुणी येणार आहे की नाही. तो मात्र नियमानं तिथं यायचा. गेली 5 वर्ष तळ्याच्या काठाशी बसायचा. झाडाला टेकून त्याच्या टवटवीत हिरव्या पानांशी बोलायचा. दूरवरच्या कमळांना डोळी साठवायचा. तो काय बोलायचा, काय विचार करायचा ते तळ्यांना ठाऊक की कमळांना. आकाशसुद्धा थांबलेलं असायचं. हा वेडा तळ्यात काय पाहत असेल? स्वतःचं रूप की कमळांचं, की तळ्यात डोकावून आपल्याला पाहत असेल? या सगळ्याचा अर्थ त्याच्या मनात काय उलगडत असेल? समोर लांबलचक रस्ता होता, उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जाणारा. पाठीवर वाहनांची, माणसांची, जनावरांची ओझी घेणारा. त्याच्यावरून जाणाऱ्या माणसांना कमळं दिसायची नाहीत. त्या नाजूक कमळांना रस्त्याचा खरखराट कळायचा नाही. ती आपल्यातच हसायची, डुलायची, मोहरायची, नाचायची. तशी तर आजूबाजूला बरीच तळी होती प्रत्येक रस्त्याच्या पल्ल्यात, पण तिथं कमळं नव्हती. त्याला ती वांझ तळी आवडायची नाहीत. तो फक्त याच तळ्याशी येऊन बसायचा. त्याचं आणि त्या कमळांचं काहीतरी आंतरिक नातं होतं. त्या कमळांचे रंग, त्यांची मिजाज, पाकळी पाकळीतून उमलणं, पाण्यात राहूनही आपलं अलिप्तपण जपणं, या सगळ्याच गोष्टी त्याला फार जवळच्या वाटायच्या. वाटायचं जगावं तर असं कमळांसारखं. या आपल्या समाधीचा कधी कुणी भंग करील असं त्याला वाटलंही नव्हतं. पण त्या दिवशी तसं घडलं. कुणीतरी मागून त्याला विचारलं, मी इथं उभी राहिले, बसले तर चालेल? मी तुम्हालाच विचारते, तुमची परवानगी. परवानगी? मागं वळूनही न बघता तो म्हणाला, तुम्ही मला का विचारता आहात? रस्ता आहे, जमीन आहे, समोर तळं आहे, ते माझ्या मालकीचं आहे थोडंच. गेले 8 दिवस मी इथं येते, तुम्ही याच जागी इथंच बसलेला असता एकाग्र चित्तानं. म्हणजे गेले 8 दिवस तुम्ही इथं येताय? हो. मग मला कसं ठाऊक नाही? ती हसून म्हणाली, तुम्ही माणसं कुठं पाहता? तळं पाहता, तळ्यात आकाश पाहता, आकाशात कमळं बघता, कमळात स्वतःला बघता. त्यानं चमकून तिच्याकडे बघितलं. ती छान तर होतीच, चतुरही. ते जे म्हणायचं ते नेमकं म्हणूनही त्याला ती रागावू देणार नव्हती. गेल्या 8 दिवसात तसं कशाला, गेल्या 5 वर्षात त्यानं आणखी कुणाची दखलच घेतली नव्हती.
फक्त तो आणि समोरची ती जादूनगरी, त्याच्याच मनाचे रंग रूप घेऊन आलेली. आज प्रथमच या शब्दांनी त्याला बाहेरच्या जगात ओढलं होतं. विचार करतानाही तो तिच्याकडं पाहत होता. या मुलीचे डोळे किती सुंदर आहेत. तुमचं नाव? नीरजा. तो हसला. का, नाव विनोदी आहे? नाही, छान आहे नाव आणि तुम्हाला शोभतं. ती मनापासून हसली. तुम्ही कवी आहात? मी कवी नाही, पण प्रत्येक तरुण हा कवी असतोच. कुणाला ते बोलून दाखवता येतं, कुणाला येत नाही. प्रत्येकाच्या मनात एक कविता दडलेली असते. तो बोलायचा थांबला. ती येऊन त्याच्या शेजारी बसली, किंचित अंतर ठेवून. तिला वाटलं आता तो काही बोलेल, पण तो काही बोललाच नाही. पुन्हा तो स्वतःत हरवून गेला. तिला त्याचा राग आला थोडाच वेळ, आणि मग वाटलं हा बोलत नाही तेच बरं आहे, कारण ती निवांतपणे त्याच्याकडं पाहू शकत होती एकटक. हा माणूस काही वेगळाच आहे. एखाद्या तरुण मुलीला तू सुंदर आहेस असं सांगूनही तिच्याशी न बोलणारा. तिच्या आसपास ती अनेक पुरुष पाहत होती. देखणे, सुमार, बरे, हुशार, सामान्य, लबाड, गोंडा घोळणारे. पण हा काहीतरी वेगळाच होता. दोन्ही हातांची घडी करून त्याची गुडघ्याशी अळी करून ती बसली. मान गुडघ्यावर अलगद टेकलेली, नजर त्याच्यावरच. आता तळ्यातून सूर्य वरवर येत होता. त्याच्या बिंबांचं झुलतं रूप पाण्यावर नक्षी कोरत होतं. गुलाबी रंगाची नुकती उमललेली ती राजस कमळं त्या प्रकाशाच्या स्पर्शानं कशी सतेज वाटत होती. त्या सगळ्यांचं एक संपूर्ण चित्र त्याच्या डोळ्यातल्या कृष्णमंडळात नाचत होतं. असं वाटत होतं की त्याच्या डोळ्यांची लेन्स ते संपूर्ण चित्र टिपून घेते. त्याच्या कपाळावरचे पिंगट सोनेरी केस वाऱ्याच्या झुळकीसरशी पुढे झेपावत होते. तेव्हा तेवढाही व्यत्यय नको म्हणून तो उजव्या हातानं ते झट्टदिशी मागे सारत होता. त्याची लांबलचक निमुळती बोटं तिच्या नजरेत भरली. तुम्ही आर्टिस्ट आहात? कितीतरी वेळानं तो भानावर आला. ती मनात पुटपुटली, आपण याला डिस्टर्ब करायला नको होतं का? कसा एखाद्या कोरीव शिल्पासारखा बसला होता. सॉरी, ती हळूच पुटपुटली. तिच्याकडे पाहत तो म्हणाला, सॉरी मी म्हणायला हवं तुमच्याशी बोलायचं सोडून, पण असं हे सगळं समोर पाहिलं की मला विसरायलाच होतं. घर, आई, फार काय मी स्वतःलाही विसरतो. आई नेहमी माझ्यावर रागवते. घरी कोण कोण असतं? मी आणि आई. माझी चित्र, रंग, ब्रश हा सगळा माझा संसार. का कुणास ठाऊक? तिला आतून बरं वाटलं. तुम्ही इथं नेहमी येता? हो, गेली 5 वर्ष. एकटेच?
एकटा कुठं? हे तळं आहे, ही कमळं आहेत, आकाशाचा हा एवढा मोठा कॅनव्हास आहे आणि तो ब्रश घेऊन बसलाय ना रंगांची उधळण करत. समोर पहा, किती सुंदर दिसतंय, तुमच्या डोळ्यांसारखंच. ती लाजली, पण हे बोलताना देखील तो तिच्याकडं पाहत नव्हता, तर समोरच्या कमळांकडं, त्यावर पसरलेल्या झळझळीत प्रकाशाकडं. मोठा अवघड माणूस, कसा समजून घ्यायचा? तुमचं नाव? तिने उत्सुकतेने विचारलं. ऋषी. ऋषी? ती पुटपुटली. रोज उगवतीच्या वेळेला मी इथं आले, थोडा वेळ बसले तर आवडेल तुम्हाला? गेले 8 दिवस तुम्ही मला विचारलं होतं. आणि मग तो किंचित ओळखीचं हसू हसला. एखाद्याची चोरी पकडावी असं तिला वाटलं. आता काय झालं? आणि काही नाही, विचार करतोय की त्या सगळ्या चित्रांमध्ये नीरजा कुठं बसेल? स्वतःच्या नावाचा हा असा उल्लेख आणि इतका सहज तिला अतिशय प्रिय वाटला. तरी ती गोंधळली, म्हणाली, कुठचं चित्र कुठं आहे? तुम्ही काढलेत? आणि त्यात? एखाद्या लहान मुलाकडं बघावं तसं त्यानं तिच्याकडं बघितलं. चित्र असं समोर बसून वस्तूंची मापं घेऊन नाही काढायचं. सूर्य कसा मोजायचा, आकाश कसं मापायचं? आणि मला सांग, त्याच्या किरणांचं हे तेज, त्यांचा कमळांना होणारा हळूवार स्पर्श आणि त्या स्पर्शानं कमळांचं उमलणं हे कुठल्या मापानं मोजायचं असतं? ते डोळ्यात साठवायचं असतं, रंगातून जिवंत करायचं असतं. ती एकदम रोमांचित झाली. तिला वाटलं त्याच्या विशाल अर्थगर्भ डोळ्यातले किरण आपल्या अंगाला तेजाचा स्पर्श करतायत आणि आपण आपलं काय होतंय? जे काही घडतंय, जाणवतंय त्यालाच उमलणं म्हणायचं का? आपण आणखी जास्त वेळ थांबलो तर काहीतरी वेड्यासारखं बोलून जाऊ. आणि अंगात वारा भरल्यासारखी ती घराच्या दिशेनं धावत सुटली. तो पाहत होता. नसानसातून फुलून येणं आणि काहीही न बोलता ओंजळीत तोंड लपवून धावत सुटणं, याला काय म्हणतात? हिला नक्की काय झालं? काय वाटलं? हे जे काही घडले तेच कमळाचं उमलणं का? एक खूप मोठा श्वास घेऊन तो उठला. दोन्ही हात पसरून त्यानं समोरच्या प्रकाशाकडे पाहिलं. त्याला जाणवलं आपल्या हातांना कुठेतरी हा सोनेरी वर्ख लागलाय. तो घाईनं घराकडे निघाला. त्याला चित्रात दोन टपोरे काळेभोर डोळे काढायचे होते. त्यानं दार उघडलं. दाराच्या चौकटीत ती उभी होती. नीरजा, तू? हो, मला तुझं चित्र बघायचंय. अगं पण ते अजून पुरं झालेलं नाही. कधी होणार आहे ठाऊक नाही. असं कसं रे?
काही गोष्टी अशाच असतात, त्या आपल्याला हव्या असतात तशा होतातच असं नाही. पण तू आता परत जाशील? तू मला घरात सुद्धा घेणार नाही आहेस? नाही, आणि नको पण. का घाबरतोस कुणाला? घाबरतो? पुढचे शब्द कुठेतरी वापरू नकोस. या माझ्या खोलीत कुठल्याच क्षुद्र गोष्टीला वाव नाही. इथं सगळं चांगलं आहे, सुंदर आहे, पवित्र आहे, श्रद्धामय आहे. मी यात बसू शकत नाही. तू यातलीच आहेस, इथंच आहेस, तरीसुद्धा तुझ्याशी जे बोलायचं आहे ते उद्या आपल्या नेहमीच्या जागी नाही बोलता येणार. प्लीज मला समजून घे नीर. तिला काय समजलं होतं कुणास ठाऊक. गेले वर्षभर सतत भेटूनही त्यानं तिला घरी ये म्हटलं नव्हतं. तिला माहीत होतं त्याचा तिच्यावर स्वतःपेक्षा अधिक जीव होता. तो लबाड, फसवा, भित्रा मुळीच नव्हता. कलावंत म्हणून बेफिकीर अथवा बेजबाबदारही नव्हता. तरी देखील माणूस म्हणून तो समजण्यापलीकडचा होता. त्याच्या वागण्याचा अर्थ ती समजूच शकत नव्हती आणि म्हणून आज न बोलवता ती त्याच्या दारात उभी होती. कठोरपणानं त्यानं तिला परत जायला सांगितलं होतं. तिला ते सगळंच असह्य होत होतं. आज तू मला उत्तर द्यायलाच हवंस. गेली 6 वर्ष तू ही कमळं पाहतोयस, ही किरणं पाहतोयस, हे तळं पाहतोयस. तुझं पाहणं कधी पूर्ण होणार नाही. त्यापैकी कुणी तुला प्रश्न विचारणार नाही हे मला ठाऊक आहे, पण मी मात्र तुला विचारणार आहे. नको विचारूस, माझ्याजवळ उत्तर नाही. का पण? कारण आईला मी संसार करायला हवाय. संसारासाठी तिला एक चांगली गृहिणी हवे, सुंदर, कामसू, प्रेमळ, तिला आणि मला माया लावणारी, सांभाळणारी. मग तुला हे काही नकोय? मला नोकर नको आहे, मला माझी कला आहे. मी तुझ्या कलेच्या आड येते? आ? तुला मी कसं सांगू? मला माझी कला, माझी प्रेयसी, माझी पत्नी या गोष्टी वेगळ्या नको आहेत. माझ्या आईची सून ही माझी बायको असेल, पण ती माझी कुणी नसेल. काम करणारी, राबणारी, दमणारी, चिडणारी, माझ्या मुलांना जन्म देणारी आणि म्हातारी होणारी अशी माझी बायको मला नकोय. नीरजा, तू फक्त नीरजा म्हणूनच राहायला हवंस. पहिल्या दिवशी तुझे पाहिलेले डोळे मला माझ्या आयुष्याच्या शेवटच्या दिवशीही तसेच दिसले पाहिजे. संसाराच्या रामगाड्यातून थकून गेलेली नीरजा माझी बायको म्हणून मला प्रिय असेलही, पण ती माझ्या कलेचं रूप नसेल. जी माझ्या कलेपासून दूर आहे ती माझी कुणीही नसेल. कळतं तुला मी काय म्हणतो ते?
मला कळतं आणि कळत नाहीही. जे कळतं ते सांगता येत नाही. पण तूही आणि मी जन्मभर असंच राहायचं? तळ्याकडं पाहत, कमळं पाहत, आकाश पाहत आणि ढगातलं पाणी डोळ्यात जिरवत. हो, तसंच कदाचित. कारण आई, आईचा संसार आणि त्यातला मी आणि तू, माझी कला आणि तुझ्यातला मी, ही दोन संपूर्ण वेगळी माणसं आहेत. ती एक होऊ शकत नाहीत. त्यातला कुणीतरी एकानं संपायला हवं. प्लीज आता आणखी काही बोलू नकोस. माझे प्रश्न संपलेत. खूप दिवसानंतर येतेस. हो, एक महिन्यानी. मी येत नव्हते हे तुला कधी जाणवलं? खरं तर नाही, कारण तू इथं नाहीस असं मला कधी वाटलंच नाही. अवघड आणि असामान्य बोलू नकोस, मला त्रास होतो त्याचा. मग काय बोलू? मला जनरीतीचं बोलता येत नाही. मला वाटतं मी काहीतरी वेगळ्या रसायनाचा असावा. कारण जे मी माझं मानतो ते माझ्यापासून कधी अलग होऊच शकत नाही. आणि व्यवहाराचं म्हणशील तर व्यवहारात एकत्र राहण्यालाही अर्थ नसतो. म्हणजे तू आईबरोबर एकत्र राहूनही तिच्यापासून दूर आहेस. डावपेचात बोलू नकोस, मला ते जमत नाही. आई माझी आहे, सर्वस्वानं मी तिला तोडू शकत नाही. पण तिचा व्यवहार जवळही करू शकत नाही. तिच्या व्यवहारात तिला एक सून हवी आहे. माझ्या जगात सासू सून अशी नातीच नाहीत. माझं जग हे फक्त प्रेममय आहे. त्यासाठी मला कुठं तडजोड करायची नाही. तर मग आपण असेच राहू, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव एक होईपर्यंत? नीरजा, मी तुझी वाट अडवत आहे. तू तुझ्या वेगळ्या मार्गानं. मला दुसरा मार्ग असू शकतो? माझ्या जगातही कमळं आहे, सूर्य आहे, तळं आहे. पण तुला एक सांगू ऋषी, सूर्याचा स्पर्श रोज नवा असतो. रात्र आणि दिवस रोज नवे असतात. तेच सनातन आकाश पण शिळं कधी होत नाही. माणसाचं तसं नसतं. तुला नाही वाटत तुला आवडणाऱ्या त्या डोळ्यांभोवती हळूहळू काळी वर्तुळं येतायत म्हणून? खुळी तर आहेसच तू, पण तुला माझी भाषाही अजून कळत नाही. आकाश सनातन असतं तसं प्रेमही सनातन असतं. तरीही अमलान शिळं कोण होणार आहे? तू, मी? वेडी, काळ शिळा होणार आहे. होऊ दे त्याला. आपण तसेच राहणार आहोत ना एकमेकांसाठी. तिनं फक्त उसासा टाकला. आता शब्द नको होते. काळजीलाही अर्थ नव्हता. सगळी उत्तरं स्पष्ट होती. त्याच्या मनात संदेह नव्हताच. ती विचार करायची, त्याच्या आईला काय वाटत असेल आपल्यासारखं? तिला अपराधी वाटत असेल का? की ती आतून खचली असेल? की मुलावरच्या अबाधित हक्कामुळं निश्चिंत असेल? तसं नसावं. नाहीतर आपण हे असलं मन घेऊन त्याच्या पाठीमागे का फरफटत राहिलोय? किती वर्ष, किती महिने, किती तास? एकमेकांचे असणारे तीन वेगळे जीव तीन वेगळ्या जगात जगत होते. त्यांना कधी उत्तर मिळणारच नव्हतं का?
तू आज कमळं पाहत नाहीस, तळंही पाहत नाहीस का? काय झालं? काही नाही. माझ्यातला एक जण संपला. ऋषी? होय, मागच्या महिन्यात आई गेली. कळवलं सुद्धा नाहीस. काय कळवू? कुठं कळवू? मला तुझं घर कुठं ठाऊक आहे? हं? या 18 वर्षात माझं घर कधी ठाऊक झालंच नाही. आपण आकाशाच्या छत्राखाली भेटत गेलो, भिंतीआड भेटावं असं कधी वाटलंच नाही. होय, आई गेली. माझ्यातला एक मी पूर्णपणे संपला. काय बोलू? तू खूप दुःखी आहेस. आपलं मरण बघून आपल्याला दुःखच होत नाही का? फक्त एकच की मी जिवंत राहून एक संपलेला मी बघतोय. नको रे अवघड बोलूस. निदान आज तरी. आज देखील कमळं आहे, तळं आहे आणि उगवतीची किरणं आहेत, ती संपलेली नाहीत. पण आज माझे डोळे मिटलेले आहेत. मला अगदी गप्प बसावंसं वाटतंय. दुःख करायची पद्धत काय असते हेही मी विसरून गेलो. ऋषीनं दार उघडलं. दारात नीरजा उभी होती. मी आत येऊ? ये ये ग. गेल्या 6 महिन्यात या घरात स्त्रीची पावलं फिरलीच नाहीत. बांगड्यांचा आवाज ऐकू आला नाही. बस. मला तुझ्या स्टुडिओत जायचंय. जाऊ ना, घाई कसली? तुला मी आज सगळं घर दाखवणार आहे. मी आता कधी इथं राहायला येऊ? तू इथं नाही आहेस. तुला असं वाटतं की तू इथं नाहीस? तू इथंच आहेस ग. 18 वर्षापूर्वी मला प्रथम भेटली होतीस तेव्हापासून तू इथंच आहेस. पाहायचंय तुला? त्यानं तिच्या हाताला धरलं आणि घाईघाईत ओढत आतल्या खोलीत नेलं. तिथल्या अंधुक उजेडात पाऊल ठेवल्याबरोबर एक क्षणभर ती विलक्षण दचकली. पूर्वेकडं तोंड करून एक 5 फुटी उभा कॅनव्हास ठेवलेला होता. त्यावर एका स्त्रीचं चित्र काढलेलं होतं. समोर तळं, त्यात कमळं आणि तिनं समोर उघडलेल्या हाताच्या तळव्यातून कमळांपर्यंत किरणं पोचत होती. त्या कमळात 2 डोळे होते नीरजाचे. हो, थेट तिथे. ते इतके जिवंत वाटत होते की ती कमळाआड लपली आहे आणि त्या डोळ्यातून हसते आहे असं वाटावं. नीरजानं ते पाहिलं आणि आतून तिला विलक्षण हुंदका फुटला. नीरजा, गेली 18 वर्ष मी हे जगतोय तू समोर नसताना. तुला मी इथं जिवंत केले. ही माझ्या कुंचल्यातली. तू तुझ्यातून वेगळी असशील तरी फक्त माझीच आहेस, माझीच राहणार आहेस अखेरच्या श्वासापर्यंत. आता जो मी काही एकटा राहिलोय तो कलावंत म्हणून या चित्रातलाच एक. कदाचित नीरजा काही दिवसांनी या चित्रातच मीही असेन, या डोळ्यांच्या बाजूला.
ती त्याच्याकडं पाहत होती. त्याच्या तांबूस भुऱ्या केसांवर पांढुरकी छटा आली होती. कपाळावरच्या रेषा गडद झाल्या होत्या. विशाल डोळ्यात गांभीर्याची आणखी एक छटा मिसळून गेली होती. तिला एकदम जाणवलं, तो तोच आहे, 18 वर्षापूर्वीचा तळ्यात आकाश पाहणारा, आकाशात कमळं पाहणारा, कमळात त्याच्या नीरजाचे डोळे पाहणारा आणि त्या डोळ्यांच्या शेजारी स्वतः असणारा. तिला आणखीही जाणवलं, आता तो असा कुणी राहिलाच नाही. तो आता त्या चित्रातलाच एक झालाय. तो तळ्याचं पाणी झालंय आणि तोच आकाश झालाय. पायाचा एवढाही आवाज न करता नीरजा त्या खोलीबाहेर पडली आणि मग बंगल्याबाहेर.